नमस्कार मंडळी. 2 दिवसापूर्वी किया मोटर्स जे आहे त्यांची हजारो व्हेकल्स किंवा लाखो व्हेकल्स, कार्स किंवा बाकीच्या वाहनं ही साध्या लॅपटॉपवरून ॲक्सेस करता येतील किंवा हॅक करता येतील असा एक प्रयोग कोलोरॅडोमध्ये काही हॅकर्सने केला, इथिकल हॅकर्सने केला आणि ते जे डेटा आहे त्याचा जो रिझल्ट आहे तो त्यांनी कंपन्यांशी पण शेअर केला. ही बातमी 2 दिवसापूर्वी आलेली आहे, पण ही जी ॲक्टिव्हिटी चालली आहे ते फेब्रुवारी 2024पासून चालू आहे. थोडक्यात सांगायचा मुद्दा असा की ज्या पद्धतीने कनेक्टेड फीचर्स कारमधले, कनेक्टेड टू the internet असे जे फीचर्स वाढत चालले, ज्यामुळे कम्प्लीट कमांड कंट्रोल किंवा डिसिजन मेकिंग किंवा जे डिसिजन कारचे जे निर्णय आहेत त्याची किंवा जे ड्रायव्हरचा निर्णय आहे तो कारपर्यंत पोहोचवण्यासाठी जी काही इलेक्ट्रॉनिक सर्किटरी किंवा डिसिजन मेकिंग आर्टिफिशियल किंवा कम्प्युटर जनरेटेड वापरली जाते, त्या सगळ्याचा हा प्रॉब्लेम आहे. आणि याच्यामध्ये कारचं बेसिकली कारचं कम्युनिकेशन एक आपण जेव्हा म्हणतो की मी माझी कार माझ्या मोबाईल ॲपवरून ट्रॅक करू शकतो की त्याचं लोकेशन कुठे आहे, तेव्हा त्याचा अर्थ असा होतो की माझ्या मोबाईल ॲपची कनेक्टिव्हिटी कारच्या OEM, कारचा मॅन्युफॅक्चरर जो आहे त्याच्या वेबसाईटची आहे. त्याची वेबसाईट त्या कारशी कनेक्टेड आहे सिम कार्डने किंवा GPSने आणि त्या कारची लोकेशन त्या कारच्या कंपनीकडे आहे. त्या कंपनीकडून त्या कारचे लोकेशन मला कळते. याचा अर्थ असा की ते कार जी आहे ती बेसिकली एक ओनर असल्यामुळे ही एक जरी चांगली गोष्ट असली कारची लोकेशन मला समजणं, तर पण तो जर मोबाईल दुसऱ्या कोणाच्या हातामध्ये गेला किंवा ही जी इन्फॉर्मेशन आहे ती जर दुसऱ्या कोणाच्या हातामध्ये गेलं तर किती तो धोकादायक ठरू शकतं, हे विचार करण्याची गोष्ट आहे. ही झालं फक्त लोकेशनबद्दल. नवीन जे फीचर्स आहेत का रिमोटली कार अनलॉक करणं, लॉक करणं, AC on करणं, AC off करणं, ब्लिंकर सुरू करणं, हॉर्न वाजवणं, डिमोबिलायझर वापरणं रिमोटली, ह्या ज्या गोष्टी आहेत, ही जे ॲडव्हान्स फीचर्स सो कॉल्ड म्हणतो आपण स्मार्ट फीचर्स, त्याचे साईड इफेक्ट्स पण तेवढेच आहेत. कारण हॅकर्स किंवा जे निगेटिव्ह प्रवृत्तीची माणसं आहेत ज्यांना या सगळ्या टेक्नॉलॉजीचा निगेटिव्ह नकारात्मक वापर करून घ्यायचा आहे, मग ते तुमची कार तुमची पळवून न्यायची असेल किंवा त्या कारचा ॲक्सिडेंट घडवून आणायचा असेल किंवा ती कार इमोबिलाइज करायची असेल किंवा आणि काय, ह्या ज्या गोष्टी आहेत त्याच्यामध्ये जी कारची मॅन्युफॅक्चरिंग कंपनी आहे त्यांनी एम्बेडेड सिक्युरिटी बरोबरच वेब सिक्युरिटीवर पण लक्ष दिलं पाहिजे. कारण आता हे मोबाईल ॲप आणि हे आपण समजू शकतो की कार कंपन्या जे यंग जनरेशन आहे ज्यांना स्मार्ट ॲप्स वगैरे त्याच्यावर जास्त भर असतो, भरोसा, त्यांना अट्रॅक्ट करण्यासाठी या सगळे कनेक्टेड फीचर्स देत आहेत. पण त्याचा साईड इफेक्ट असा आहे की आपण अटॅक सरफेस जो आहे तो वाढवतोय. सायबर सिक्युरिटीमध्ये काम करत असताना अटॅक सरफेस जेवढा कमीत कमी ठेवता येईल तो सगळ्यात महत्त्वाचा पार्ट असतो. आणि या केसमध्ये लाखो करोडो कार्स जर अटॅक सरफेस म्हणून तयार झाल्या तर मात्र काही होऊ शकतं. फॉर एक्झाम्पल, हायवेला तुम्ही चाललाय आणि अचानक ती तुमची गाडी जागेवर थांबते किंवा अचानक तुमचे ब्रेक काम करायचे बंद करतात, कारण कोणीतरी तुमच्या कारचा रिमोटली ताबा घेतो आणि तुमचे ब्रेक्स मालफंक्शन किंवा ते वर्क करून देत नाही किंवा जागच्या जागी गाडी थांबू शकते किंवा तुमचा AC इरेटिकली बिहेव करायला लागतो किंवा तुमची कार हॉन्क व्हायला लागते, हॉर्न वाजायला लागतात. ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत, जेवढं आपण ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी आपल्या कारमध्ये घेऊन येऊ तोपर्यंत जो त्या कारची जी डिपेंडन्सी आहे, डिपेंडन्सी इन the sense आपण त्याच्यावर किती सिक्युअरली डिपेंड राहू शकतो हा मुद्दा. कनेक्टेड कार्स किंवा म्हणतो आपण अनमॅन्ड किंवा ड्रायव्हरलेस कार्स, ही तर त्याच्या पुढची गोष्ट आहे. कारण ती car continuous driverless car for example, he car किंवा व्हेकल, ही कार किंवा ती व्हेकल कंटिन्युअसली त्या सर्व्हरबरोबर कम्युनिकेशन करते. कंपनीच्या ऑनबोर्ड कारमध्ये किंवा त्या व्हेकलमध्ये जो कम्प्युटर आहे तो आणि त्याची जी सर्व्हर आहे त्यांच्याशी सातत्याने कम्युनिकेशन चालू आहे. ते जर कोणी हॅक करू शकलं तर मात्र ती कार काही करू शकते. फॉर एक्झाम्पल, एका मूवीमध्ये पाहिलं होतं मी,
Okay. You see anyone?
There's nobody here.
Hey, someone's coming. Yo!
Clay, get in the car!
Well, wait, shouldn't we wait and talk to him?
Get in the fucking car right now!
All right, all right. What are you doing? Should we flag them down? Maybe they know something.
There's no one in that car!
Huh? On your left, this car. Go, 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 go!
हे जे कनेक्टेड कार्स आहेत तर त्या सगळ्या गाड्यांना अशी कमांड दिली जाते की तुम्ही एका स्पॉटला जाऊन तिकडे क्रॅश व्हा. क्रॅश व्हा म्हणजे त्यांना त्या स्पॉटला पोहोचा आणि ब्रेक लावू नका असंच थोडक्यात. तिथे पोहोचा, मग आपोआप क्रॅश होतात. असे मग 5, 50, 100, 2000, 10,000, 15,000 एवढ्या कार जर एकाच ठिकाणी येऊन क्रॅश व्हायला लागल्या तर मग तो एक टेररिझमचा नवीन प्रकार पण होऊ शकतो. किंवा इमोबिलाइज करणं. हे ज्या कार्स आहेत त्या जर तुम्हाला इमर्जन्सी सिच्युएशनमध्ये तुम्हाला लागणार असतील, पोलीस व्हेकल असतील, मेडिकल असतील किंवा वॉर्स युद्धामध्ये लागणाऱ्या गाड्या असतील, हे जर रिमोटली असं कंट्रोल करता आलं तर ते अतिशय धोकादायक. म्हणून ॲज अ प्रोडक्शन इंजिनियर किंवा मेकॅनिकल इंजिनियर मला असं वाटतं की कार हा मेकॅनिकल राहिला पाहिजे. व्हेकल्स ह्या मेकॅनिकल, प्युअरली मेकॅनिकलच राहिल्या पाहिजे. त्याची जी डिसिजन मेकिंग आहे ते ड्रायव्हरच्या हातामध्ये पाहिजे. त्याने स्वतः गिअर बदलले पाहिजे, त्याने स्वतः क्लच दाबला पाहिजे, त्यांनी स्वतः तो फील केला पाहिजे. Response from the road, response from the tyre, response from the steering, ह्याच्या सगळ्या गोष्टी जो पण ज्या प्रकारे आपण कनेक्टेड फ्युचर म्हणतोय, ते कनेक्टेड फ्युचरचा अर्थ असा पण होतो की आपण आपला अटॅक सर्फेस वाढवतोय अँड we R vulnerable, आपण बेसिकली वल्नरेबल आहोत किंवा आपल्याला आपण ते बोलवून घेतोय की तुम्ही या गोष्टींचा पण वापर करू शकता. असं आता पुढच्या काही कालामध्ये असं असं काही मूवी या विषयावर घेऊन गेल्यात की कार हायजॅक केली आणि तुम्हाला रॅन्सम मागितली जाते. आतापर्यंत रॅन्सम हे तुमचा डेटा हायजॅक करायचो आणि त्यानंतर तुम्हाला खंडणी मागायची. आता जर तुमची कार हायजॅक केली तुमच्या आतल्या प्रवाशांसहित आणि जर खंडणी मागितली तर असं हे प्रकार जे आहेत ते अतिशय भयानक आहेत. त्यामुळे कनेक्टेड फीचर कितीही चांगले वाटले तरी बेसिकली व्हेकल जे आहे ती सिक्युअर असली पाहिजे आणि जेवढी मेकॅनिकल असेल विदाऊट मिनिमम इलेक्ट्रॉनिक्स तेवढं बरं, असं माझं वैयक्तिक मत आहे. धन्यवाद.